माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे संस्थापक माजी आमदार सूर्यभान गडाख यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त एस जी पब्लिक स्कूल येथे सोमवार दिनांक एक जानेवारी ते अकरा जानेवारीपर्यंत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्याची सुरुवात वेशभूषा स्पर्धांनी करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सिन्नरचे एस जी निर्मळ उपस्थित होते. माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे प्रणेते माजी आमदार सूर्यभान नाना गडाख यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे औचित्य साधून दरवर्षी विविध स्पर्धांचे आयोजन होत असते. यंदाच्या वर्षीही दिनांक एक जानेवारी ते अकरा जानेवारीपर्यंत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून त्याची सुरुवात सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी वेशभूषा स्पर्धांनी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अण्णासाहेब गडाख, दौलतराव मोगल, अभिषेक गडाख यांसह प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सिन्नरचे गट शिक्षणाधिकारी एस जी निर्मळ उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून उपस्थितांची वाहवाही मिळवली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक आर बी एरंडे यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. आपणही या वेशभूषा स्पर्धेत सहभागी होऊया काही क्षणचित्रांद्वारे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
जर कोणाची हिंमत असेल एक स्त्री म्हणून माझ्यावर एक स्त्री म्हणून माझ्यावर एक स्त्री म्हणून माझ्यावर चालू देण्याची हिंमत असेल तर त्यांनी या मराठी तलवारीचे पाणी अवश्य चाखून बघावे. नहीं दूंगी, नहीं दूंगी, मेरी झाशी नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी, मेरी झाशी नहीं दूंगी. धन्यवाद.
पे विराट कोहली आए हैं स्ट्राइक पे. सिक्स. एक बार फिर रन से मारे फील्डर.
काय लय दिवस झाले शाळेत का बरं आला नाही?
दप्तराचं वजन लय, शाळेत यायला आहे ना खांदे लय दुखत आहे अण्णा.
कशाला फुकट बापाचे पैसे घालितो?
भात खायला.
माध्यमिक लोक शिक्षण मंडळ संचलित एच जी पब्लिक स्कूल प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग, इंग्लिश मीडियम, बालवाड्या या सगळ्या विभाग त्याचप्रमाणे Suryabhan Gadakh junior college arts, commerce, science या सर्व विद्यार्थ्यांचा आज नवीन वर्ष असल्या कारणाने फॅशन डे म्हणून कार्यक्रम ठेवला होता. तर त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय प्रचंड असा सहभाग नोंदवला. पाहिजे तशा प्रकारचे त्यांना स्वातंत्र्य असल्या कारणाने खूप सुंदर प्रकारे ड्रेस परिधान करून आले आणि त्यांना स्वतःबद्दल एक आत्मविश्वास असावा म्हणून रॅम्पवर कसं चालतात, कशा प्रकारे आपलं वेशभूषा असली पाहिजे या संदर्भामध्ये मुलांनी अतिशय सुंदर असं सादरीकरण केलं.
मी हे सगळं बघून खूप आनंदित झालो. या ठिकाणी नानासाहेब गडाख यांनी जे काही इथं हे संकुल निर्माण केलं आहे, तर सगळ्या गुणांना, कलागुणांना वाव असावी म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो आणि त्यात यशस्वी होत असतो. नानासाहेबांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही एक तारखेपासून काही कार्यक्रम चालू केलेले आहेत. तर आनंद मेळा असेल सहा तारखेला, तीन तारखेला बालिका दिन असेल इंग्लिश मीडियमचा, तर प्रत्येक दिवशी असे वेगवेगळे उपक्रम ठेवून आम्ही ते संस्था अंतर्गत क्रीडा स्पर्धा असतील आणि शेवटचा एक अकरा जानेवारीचा एक कार्यक्रम जो असतो त्यामध्ये अतिशय भव्य असं स्वरूप इथं प्राप्त होतं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पालक येतात आणि आपल्या मुलांचं क कौतुक करण्यासाठी जे काही कलागुण आहे ते बघण्यासाठी इथे येतात. नुसतं आम्ही कलेवर भा भर देत नसून अभ्यासक्रमाच्या संदर्भात नवीन नवीन उपक्रम काही राबवण्यासंदर्भात प्रयत्न करत असतो. या वर्षाचा आम्ही एक नवीन संकल्प केला आहे की या ठिकाणी मुलांना स्विमिंग पूल, तरण तलावाची सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे. तर यामुळे या ठिकाणी मुलांना पोहण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या वर्षामध्ये हा प्रकल्प सिद्धीस नेण्यासाठी आम्ही संकल्प केला असून तो वर्षाअखेरीस पूर्णत्वास जाईल अशी मला खात्री आहे. मी आमच्या स- संस्थेचे उपाध्यक्ष श्री दौलतराव मोगल सर, त्याचप्रमाणे एरंडे सर, त्यांची सर्व टीम, या सगळ्यांच्या याच्या पाठीमागे मोठं श्रेय आहे. पालकांचं चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य लाभत आहेत आणि पा जास्त करून पालक आ- आम्ही जास्त खुश आहोत की आमच्यावर जो विश्वास टाकला तो खूप मोलाचा आणि मौलिक आहे. म्हणून मी नवीन वर्षाच्या निमित्तानं सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक सगळ्यांना संस्थेच्या वतीनं, नानासाहेबांच्या वतीनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.